हॅलो, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एका माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आज जेवणामध्ये मी बनवलेला आहे स्पेशल मेनू. तर आज जेवणात आहे घेवड्या शेंगाची भाजी आणि आता बनवत आहे गरम गरम पोळ्या. तर मा मी आता पोळ्या करून घेत आहे आणि पीठ मी आधीच मळून ठेवलेलं होतं. तर पीठ छान भिजल्यानंतर छान पोळ्या होतात. तर मी आता पटापट पोळ्या बनवून घेते आणि साईडच्या गॅसवर भाजी पण शिजलेली आहे आणि थंडी दिवसामध्ये गरम गरम छान वाटतं जेवण करायला. तर आता माझ्या पोळ्या भा भाजून घेते पटापट. त्याच्यानंतर भाजी बघू शकता किती छान झालेली आहे. आणि आता मी ताट वाढून घेते. तर जेवणामध्ये मी घेतलेलं आहे बीट कट करून गाजर आणि दही घेतलेलं आहे. तर बीट खाल्ल्यामुळं हिमोग्लोबिन वाढतं आणि गाजर पण डोळ्यासाठी चांगला असतो. आणि आता या दिवसामध्ये ज्या भाज्या किंवा मग असे काकडी, गाजर सर्व खाल्लं पाहिजे. तर आता मी हे ताट तयार करून घेते. तर या तुम्ही पण जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.